मान्य अंदाजपत्रक तरतुदीपेक्षा जास्त झालेल्या खर्चाचा तपशील व्यवस्थापक यांनी सभेत वाचून दाखवला. त्यामध्ये सन 2023-24 चा अंदाज प्रत्यक्ष खर्च व जादा झालेल्या खर्चाची रक्कम तसेच जादा खर्चाची झालेली कारणे सभेत वाचून दाखवण्यात आली. जादा झालेला खर्च योग्य त्या कारणासाठी झालेला असल्याने सदर सभेने जादा खर्चास मंजुरी दिली. सूचक विठ्ठल सखाराम कुटे, अनुमोदक रोहिदास दगडू जोरी. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, सन 2024-25 वैधानिक लेखा परीक्षणासाठी लेखा परीक्षकाची नेमणूक करणे व त्यास त्यांचे मानधन ठरविणे. संस्थेच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी.
तर या ठिकाणी आपण पहिलाच याच्यावरती आपल्या अहवालावरती आपण 12% डिव्हिडंड या ठिकाणी मांडलेला आहे आणि भेटवस्तूच्या बाबतीत 5 किलो तेलाचा डबा आणि 5 किलो साखर अशा पद्धतीचा आमच्या संस्थेच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी आम्ही विषय घेतलेला होता आणि त्याला मान्यता आपल्या सभासदांची घ्यायची. तर तो विषय तुमच्या पुढं आम्ही मांडतोय, तर याला मान्यता आपल्या सर्वांनी द्यावी अशी आमच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
मान्यता आहे.
लागू करणारे या ठेव धोरणानुसार त्यांनी ठेव ठेवली पाहिजे संस्थेत. हे दोन महत्वाचे निर्देश आलेले आहेत यावर्षी, बाकीचे मागच्या बायलॉजनुसारच. आणि एखाद्या कर्जात जामीन राहिला.
दूध उत्पादक ग्रामीण बिगर शेती या संस्थेची 18वी सर्वसाधारण वार्षिक सभा आपल्या सीताराम महाराज सभामंडपामध्ये आपल्या ठरल्या वेळेमध्ये आपण या ठिकाणी घेण्यात आली आणि ठरल्याप्रमाणे आपल्या संस्थेचे अध्यक्ष सुदाम शेठ जोरी यांच्या अध्यक्षतेखाली आणि आपल्या संस्थेचे संस्थापक रंगनाथ शेठ बाळश्राम कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी ही मीटिंग पार पाडली आणि आपण या ठिकाणी ही मीटिंग पार पाडत असताना आज आपल्या संस्थेला 18 वर्षे झाली आणि 2007 साली हे छोटंसं रोपटं आपण एक 10 बाय 10च्या खोलीमध्ये या संस्थेची स्थापना केली आणि खरं तर ही संस्था स्थापनेमध्ये रंगनाथ शेठ असतील, कैलासवाडी बिडी असतील, निवृत्ती जोरी असतील, गोरक्षे कुटे असतील, असे अनेक गवळी खरं तर त्यावेळेच्या काळामध्ये एकत्र आले आणि एक दुधाचा, दूध डेअरीचा एक कारभार चांगल्या पद्धतीचा चालला आणि त्यांनी जो त्या संस्थेचा झालेला नफा किंवा त्यांनी काढलेले ते एक सगळ्या गवळ्यांची संस्था होती, त्या निमित्तानं त्यांनी या पैशाला आधार म्हणून ही संस्था स्थापन केली. आणि हे संस्था स्थापन करीत असताना त्यावेळेचे असलेले अध्यक्ष रंगनाथ शेठ असतील, उपाध्यक्ष म्हणून मी तेव्हापासून तर आतापर्यंत काम करतो. नंतरच्या काळामध्ये रंगनाथ शेठच्या नंतर सुदाम शेठ जोरी खरं तर या संस्थेला चेअरमन म्हणून लाभले आणि तेव्हापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतो. या संस्थेमध्ये काम करत असताना नेहमीच आम्ही संस्थेचं हित कशात आहे, सभासदांचं हित कशात आहे या दृष्टिकोनातून आम्ही नेहमीच वाटचाल केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज या संस्थेची सभासद संख्या बघितली तर 2325 सभासद संख्या झालेली आहे. आणि तेव्हापासून या संस्थेचा एक इतिहास आहे की या संस्थेमध्ये या पिंपरी पेंढारचा कोणी सभासद नागरिक आला आणि त्यांनी जर सभासद होण्याची इच्छा या ठिकाणी मांडली तर आतापर्यंत या गावातील एकही माणूस असा नाही की त्याला कुठल्या संचालक मंडळाने विरोध केलेला आहे. कोणी पण यावं, संस्थेमध्ये डिपॉझिट भरावं आणि सभासद व्हावं, अशा पद्धतीचं स्वच्छ कारभार. भविष्यामध्ये हा आपल्याला त्रासदायक आहे, तो त्रासदायक आहे, याला घ्यायचं नाही, त्याला घ्यायचं नाही, अशा पद्धतीचं कधी संस्थेनं काम केलेलं नाही. अशा पद्धतीचं खरं तर चांगलं काम या संस्थेचं आहे. आणि आजची ही सभा पाहिली तर एक कुठल्या तरी एक मोठ्या पद्धतीची सभा आहे का काय अशा पद्धतीचं आपण सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून आज आपल्या संस्थेचं भागभांडवल पाहिलं तर 2 कोटी 28 लाखाचं आहे. ठेवी पाहिलं तर 33 कोटी 29 लाखाचे आहे. कर्ज पाहिलं तर 29 कोटी 47 लाखाचं आहे. निधी पाहिलं तर 1 कोटी 3 लाखाचा आहे. आणि खेळतं भांडवल पाहिलं तर 38 लाख 71 लाखाचं आहे.
38 कोटी 71 लाखाचं खेळतं भांडवल आहे. अशा पद्धतीचं कामकाज खरं तर आपल्या संस्थेचं चालू आहे. आम्ही हे काम करत असताना कुठल्याही संस्थेची बरोबर करत नाही. कुठल्या संस्थेने काय केलं त्याच्याकडे आम्ही डोकत नाही. कोणत्या संस्थेचं हेवेदेवे आम्ही करत नाही. येणाऱ्या कर्जदाराला, सभासदाला इज्जत देणं, त्याचं पाठीमागलं कामकाज बघणं आणि त्याची गरज बघून त्याला खरं तर आपण कर्जाचं वाटप केलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी काही कर्जदारांनी निश्चितपणानं जाणून बुजून आणि महिनाभरामध्ये, 2 महिन्यामध्ये आपल्यावर कारवाई होऊन खरं तर तेही कर्ज आम्ही वसूल करण्याचा निश्चितपणाने 100% प्रयत्न करणार आहे. भविष्य काळामध्ये आपण काही लोक या ठिकाणी बोलली की ज्या संस्थेचा 28 कोटीचं वाटप आहे त्या संस्थेचा नफा एवढा कमी कसा, तर ते मी आपल्याला सांगू इच्छितो. मगाशी चेअरमननी सांगितलं की आपण अहवाल बघितला तर अहवालावरून आपल्याला निश्चितपणानं ध्यानात येईल की या संस्थेचा नफा किती आहे. काही गोष्टी बोलायच्या नसत्यात म्हणून मी या ठिकाणी बोलत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत तर आम्ही सर्वजण चेअरमनच्या अध्यक्षतेखाली करत असतो. कुठल्याही पद्धतीचं प्रत्येक संचालक असेल, संचालिका असेल, कामगार वर्ग असेल, या सगळ्यांना विश्वासात घेऊन खरं तर आम्ही काम करत असतो. हे काम करत असताना आपल्या सभासदांचं, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळांचं, सगळ्यांचा कलाकोण असेल तर तो कामगार वर्ग आहे. आणि निश्चितपणानं आपल्याला लाभलेले चारही कामगार अतिशय पारदर्शीपणे काम करतात, चांगल्या पद्धतीचं काम करतात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं खरं तर या चारही कामगारांचं त्यांना लाख लाख असं धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आत्ताच थकीत जो कर्जदार आहे अडचणीमध्ये संचालक मंडळाशी संपर्क साधावा आणि निश्चितपणानं त्याच्यामधून सुद्धा आपण त्या कर्जदाराला मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आपण अशीच या संस्थेवरती आपण सर्वांनी इथून पाठीमागच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीची कृपा दाखवली. भविष्य काळामध्ये सुद्धा संस्थेमध्ये या, संस्थेमध्ये व्यवहार करा. कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी संस्थेला गालबोट लागणार नाही, अशा पद्धतीचं आम्ही कामकाज करणार नाही. आणि इथून मागे सुद्धा कुठल्याही पद्धतीचं वाईट कृत्य आम्ही कुठल्याही राजकारण संस्थेमध्ये आणणार नाही, भविष्य काळामध्ये सुद्धा आणणार नाही, याची तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपण चांगल्या पद्धतीचे संस्थेमध्ये ठेवी ठेवा, कर्ज काढा आणि या संस्थेला सहकार्य करा. आपलं सुद्धा या कर्जाच्या माध्यमातून, ठेवीच्या माध्यमातून आपली सुद्धा या ठिकाणी भरभराटी हो, अशा पद्धतीची सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आपण या 10 वाजल्यापासून मिटिंगला आलात. आपण विषय पत्रिकेवरती विषयाला सर्वांनी मान्यता दिली आणि संस्थेला आणि आमच्या संचालक मंडळाला आपण सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व सभासदांना मी आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं लाख लाख अशा शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपलं मनोगत व्यक्त करतील.
ऐनवेळेच्या विषयाच्या आधी आपण आपल्या गावातील जे हुशार विद्यार्थी पहिली ते 12वीपर्यंत किंवा इतर कुठल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे पहिल्या क्रमांकानं या ठिकाणी पास झालेले आहेत, तर संस्थेनं या सगळ्या मुलांचा या ठिकाणी आपल्या संस्थेच्या वतीनं सत्कार घेण्याचं ठरवलं होतं, म्हणून त्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केले. तर त्यांचा जास्त टाइम व्यतीत न करता आपण पहिला त्यांचा सत्कार घेऊ एक 10 ते 15 मिनिटामध्ये आणि नंतर ऐन वेळेच्या विषयाला आपण सुरुवात करू.
अटी आणि नियम आहेत ते तुम्हाला वाचून दाखवतो सभासदांचे. बाकीची कोणाला बाकीचे बायलॉज लागत असतील तर संस्थेत उपलब्ध होतील. त्याच्या असेल व त्या व्यक्तीचा संस्थेच्या व्यवसायात प्रत्यक्ष संबंध असेल, व्यवसायाशी समांतर संदर्भ समांतर संबंध असेल अथवा नाही ना, पुढच्या वर्षीपर्यंत नाही. त्याच्यामध्ये
आतापर्यंत वाटीत आलोय. आतापर्यंत 17 वर्षामध्ये आपण 15% डिव्हिडंड दिलेले आहे आणि आपण पाठीमाग अशा तरतुदी काही
क्रमांक आलेला आहे. त्याच्यानंतर आहे स्वरा विवेक. त्याच्यानंतर देवीश्री बाबूराव कुटे. पुढे यायचे. वेद देवदत्त.
आपण पुढे यायची सत्कार करायचा. बाबुराव गोले, विलास शेठ, राजू शेठ या पुढे.
त्याच्यानंतर विद्यालयातील विद्यार्थिनी आहे खोकले श्रुतिका अभिजित पुरुषोत्तम, बोराडे कार्तिक पुरुषोत्तम. जरा नाही यार. वाचायला
या पुढे या RMK.
Dhanashree Sachin Kute. इयत्ता 10वी मध्ये प्रथम हे भालेराव ओंकार मीनानाथ. इयत्ता 10वी मध्ये तृतीय क्रमांक मिळवलेले 12वी क्रमांक सन्मान घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे मयुरेश क्रमांक आलेला आहे. त्याच्यानंतर आहे स्वरा विवेक. तो कर्ज जामीनदार म्हणजे सहकर्जदारच आहे. याच्यावरती जी कर्जदारावरती कार्यवाही होणार आहे ती जामीनदारावरती होणार, कलम 156 अंतर्गत. त्याच्यासाठी सभासदांनी जामीनदार होताना दक्ष राहिलं पाहिजे. या महत्वाच्या सूचना सहकार खात्याने दिलेल्या आहेत.
आणि या ठिकाणी एक राजूची सूचना मांडली होती पूरग्रस्तांना मदत करण्याची, तर आपल्या गावामध्ये राजूच्या माध्यमातून 10 किलो गहू व 5 किलो तांदूळ, हे 1 किलो तेल हे किट तयार करण्याचे काम होणार आहे. तरी सर्वांनी ज्याला मदत करायची त्यांनी संपर्क साधावा. आणि या सर्व सभासदांचा मी आभार मानतो आणि सभा संपल्यास तयार करतो.